मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 15 फेब्रुवारीच्या भागामध्ये धनंजय विक्रमसमोर हात जोडतो आणि विक्रम मला खरंच माफ कर, यात माझी काहीसुद्धा चूक नाही आणि काय घडत आहे मला खरंच माहिती नाही, खरंच मला माफ कर असं बोलतो. तर तेव्हा विक्रम या सगळ्यामध्ये तुझी काही चूक नाही असं धनंजयला बोलतो. तर तेव्हा वसुंधरा मंजूला इशारा करते आणि तेव्हा ती परत त्या मोबाईलवरचा व्हिडिओ चालू करते आणि तेव्हा सर्वजण परत त्या व्हिडिओकडे बघू लागतात. तर इकडे दीपक हा तर फेक व्हिडिओ आहे आणि ही नंदिनी नाही, पण नंदिनी वाटत आहे ना असं सँडीला म्हणतो आणि ही टेक्नॉलॉजी आहे आणि मी हा खोटा व्हिडिओ माझ्या एका एडिटर मित्राकडून तयार करून घेतलेला आहे आणि आता काहीसुद्धा करता येऊ शकतं, कोणाच्या फेसवर सुद्धा कोणाचा सुद्धा फेस लावता येतो आणि मी सुद्धा तेच केलं आणि तिचा आवाजसुद्धा त्याच्यावरती फिट बसवलेला आहे आणि मंडपातसुद्धा सगळ्यांना तो खराच वाटेल असं म्हणून ते दोघेसुद्धा हसू लागतात. तर इकडे मंजूच्या हातामधून मोबाईल काढून घेतो आणि तुला वेड लागलेला आहे का असं बोलतो. तर तेव्हा मंजू पार्थ म्हणाला ना म्हणून लावून बघितला परत हा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ अगदी खरा आहे असं म्हणते आणि व्हिडिओ खरा आहे पण मुलगी मात्र खोटी निघाली, अख्ख्या कुटुंबाची मान खाली घातली आहे या मुलीने, एवढा मोठा विश्वासघात करायचा होता ना तर अगोदरच जायचं होतं ना निघून, एवढी आमच्याकडून पार्थची उष्टी हळद लावून घेतली आणि मेहंदी काढून घेतली आणि गेली पळून आणि आता आमच्यापेक्षा जास्त लोक पार्थवरतीच हसतील असं म्हणते. तर तेव्हा वसुंधरा पुढे येते आणि मंजू अगदी बरोबर बोलत आहे, पार्थच्या आयुष्याचा प्रश्न आहे, थोडं शांतपणाने विचार नको का करायला असं बोलते. तर इकडे मात्र मित्रांनो नंदिनी शुद्धीवरती येते आणि मी इथं काय करत आहे असं म्हणून दंगा करू लागते आणि तुम्ही कोण आहात असं विचारते. तर तेव्हा दीपक आपली दाढी बाजूला करतो आणि ओळखलं नाहीस का मला असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनीला धक्काच बसतो आणि तू इथे काय करत आहेस आणि मला कुठे घेऊन चाललेला आहेस तू, गाडी थांबव आत्ताच्या आत्ता असं म्हणते. तर तेव्हा दीपक गाडी थांबणार नाही नंदिनी, आज आपलं लग्न आहे, मागच्या आठवडाभरापासून मी तुझ्यावरती पाळत ठेवून होतो आणि योग्य संधी साधून मी लग्नाच्या मंडपातून तुला पळवून आणलेला आहे असं बोलतो. तर तेव्हा नंदिनी मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही, तुला माहिती आहे ना, बऱ्या बोलाने गाडी थांबव असं म्हणते आणि हात जोडत असते आणि मी रिक्वेस्ट करत आहे, आज माझं लग्न आहे पार्थसोबत असं म्हणते. तर तेव्हा दीपक तुझ्या लाडक्या पार्थला आणि तुझ्या बाबाला मी एक व्हिडिओ पाठवलेला आहे, तो सुद्धा तुझ्या मोबाईलवरून आणि तो व्हिडिओ बघून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकेल असं म्हणतो आणि तो व्हिडिओ दाखवतो. तर तेव्हा व्हिडिओ बघत असताना नंदिनीला मोठा धक्काच बसतो आणि नंदिनी हे मी बोललेलं नाही ना असं म्हणते. तर तेव्हा दीपक करेक्ट आहे नंदिनी, हा फेक व्हिडिओ आहे हे मला माहिती आहे आणि तुला सुद्धा माहिती आहे, पण त्यांना तर माहिती नाही ना असं बोलतो. तर इकडे वसुंधरा गुरुजींना आपल्याकडे वेळ आहे का अजून असं विचारते. तर तेव्हा गुरुजी मुळीच वेळ नाही, एक मुहूर्त टळून गेलेला आहे आणि दुसरा मुहूर्त जायच्या अगोदर काहीतरी उपाय काढा असं सांगतात. तर तेव्हा शारदा, इथं माझी मुलगी सापडत नाही आणि तुम्ही मुहूर्ताचं काय घेऊन बसलेला आहे असं म्हणते. तर तेव्हा मंजू, वहिनी हा राग गुरुजींना दाखवण्यापेक्षा नंदिनीला दाखवायला पाहिजे होता, तर तिने हा पाऊल उचलायच्या अगोदर 10 वेळा विचार केला असताना असं बोलते. तर तेव्हा पार्थ मंजूवरती ओरडतो आणि बाद झालं, नंदिनी विरुद्ध बोलण्यापेक्षा त्यांना शोधायचं बघा असं म्हणतो. तर इकडे दीपक सगळेजण या व्हिडिओवरती विश्वास ठेवतील आणि सगळ्यांनी ठेवलेला सुद्धा असेल असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी, कोणीसुद्धा या व्हिडिओवरती विश्वास नाही ठेवणार, कारण सगळ्यांना माहिती आहे मी अशी मुलगीच नाही. तर तेव्हा दीपक, मी तुला लग्नामधून पळवून आणलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये तर तूच आहेस ना, सगळ्यांचा या व्हिडिओवरती विश्वास बसणार आहे आणि लोक तर सॉलिड भडकलेले असणार आहेत, पण तू टेन्शन घेऊ नकोस, पार्थने नाही केलं ना तरीसुद्धा मी करेन ना तुझ्यासोबत लग्न असं म्हणत असतो. तर तेव्हा नंदिनी दीपकच्या एक कानाखालीच मारते आणि मी लग्न करेन तर फक्त पार्थसोबत असं म्हणते आणि गाडी थांबव असं म्हणून दंगा करू लागते. तर तेव्हा दीपक नंदिनीचा हात धरायचा प्रयत्न करू लागतो आणि तेव्हा नंदिनी दीपकला ढकलून देते. तर तेव्हा दीपक परत नंदिनीच्या नाकाला क्लोरोफॉर्म लावतो आणि परत तिला बेशुद्ध करतो आणि सँडीला गाडी पळव असं सांगतो. तर इकडे पार्थ, आई बाबा मी पोलिसांची मदत घेतो असं म्हणतो आणि दौलत मामा माझ्यासोबत चला असं बोलत असतो. इतक्यात पाहुणे मंडळी जोराने दंगा करू लागतात आणि एक जण, चला काय चला, या लोकांनी तर आपल्या लाजा विकून खाल्लेल्या आहेत, पण तुम्ही तर गावामधले आहात ना असं दौलत मामाला म्हणतो आणि आपल्या गावामध्ये असं चालतं का असं बोलतो. तर तेव्हा दुसरा, दौलतराव आज इथून कोणी जरी बाहेर गेलं ना तर तुमच्या दारात भावकीची कोणतीसुद्धा वरात येणार नाही असं सांगतो. तर तेव्हा सगळ्यांना धक्काच बसतो. तर तेव्हा बकुळा मामी दौलतला नाही असा इशारा करते. तर तेव्हा दौलत मी नाही येणार असं पार्थला सांगतो आणि तू सुद्धा कुठं जायचं नाहीस असं म्हणून पाहुण्यांची माफी मागू लागतो आणि आमचं चुकलंच असं म्हणतो. आणि पार्थला नंदिनीला शोधायला बाहेर जायची गरज नाही आणि कोणीसुद्धा इथून बाहेर जाणार नाही आणि ही बातमीसुद्धा इथून बाहेर नाही जाणार असं म्हणतो. आणि तुम्ही शहरातली माणसं आहात, आज इथून निघून जाल, पण उद्या आम्हाला इथं आयुष्य काढायचं आहे आणि पुढच्या महिन्यात माझ्या मिनूचं लग्न आहे आणि आम्हाला सुद्धा या गावात इज्जत आहे, आबरू आहे असं सांगतो. तर तेव्हा पार्थ, आहो मामा तुम्ही हे काय बोलत आहे असं म्हणत असतो. इतक्यात चक्क आजी पुढे येते आणि ती मुलगी आम्हाला मेली असं म्हणते. तर तेव्हा मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर आजी, तिचं नावसुद्धा घेऊ नका, दौलत बोलवत आहे ना ते बरोबर आहे, या मंडपामधली गोष्ट इथून बाहेर जाता कामा नये असं सांगते. तर तेव्हा वसुंधरा, पण लोकांना जे कळायचं आहे ना ते कळणारच आहे ना असं बोलत असते. आणि विक्रमला तूच सांग आता काय करायचं आहे ते, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आपण शहरात नाही गावात आहे आणि गावामधले नियम वेगळे असतात असं बोलते. तर तेव्हा धनंजय रागाला येतो आणि कसले नियम घेऊन बसला आहे तुम्ही, इथं आमची मुलगी सापडत नाही. तर तेव्हा मात्र काव्या मनातल्या मनामध्ये जीवा मी खरंच खूप रिग्रेट करत आहे, का परत नाही केला मी तुझा फोन आणि कुठं आहेस तू, इथं सगळ्यांना गरज आहे रे तुझी असं बोलत असते. तर इकडे मात्र त्या मुलीची आई जीवासमोर हात जोडून उभी असते आणि दादा खरंच तुमचे उपकार खूप झाले, तुमच्यामुळे आज माझी मुलगी वाचली असं बोलत असते. तर तेव्हा जीवा उपकाराची भाषा काय करत आहे तुम्ही, माझ्या जागी दुसरं कोणी असतं ना तरीसुद्धा त्यानं हेच केलं असतं आणि मला आता निघावं लागेल, मी निघतो, मनूची काळजी घ्या असं म्हणतो आणि तिथून निघून जातो. तर इकडे पार्थ दौलत मामाला मी तुम्हाला शेवटचं विचारत आहे, तुम्ही माझ्यासोबत पोलीस स्टेशनला येणार आहे का नाही असं विचारतो. तर तेव्हा दौलत मामा आपली मान खाली घेतो. तर तेव्हा पार्थ पण मी चाललेलो आहे असं सांगतो आणि चाललेला असतो. तर तेव्हा सर्व गावकरी पार्थच्या आडवेच येतात आणि इथून कुठेसुद्धा बाहेर जायचं नाही असं एकदम ओरडतात. तर तेव्हा विक्रम पुढे येतो आणि सगळ्यांना थांबवतो आणि पार्थला पण तू जायचं नाहीस बाळा असं म्हणतो आणि माझं थोडं ऐक, नंदिनीचं स्थळ आम्ही तुझ्याकडे घेऊन आलो होतो आणि तू त्याचा निमूटपणे स्वीकार केलास आणि आज इथं जे काही घडत आहे ना त्याने आम्ही तर हादरलोच आहे, पण त्यात आमची ही अवस्था आहे तर तुझ्या मनाची काय घालमेल होत असेल आणि हे असं घडेल हे आम्ही कल्पनासुद्धा केलेली नव्हती. तुझ्या लग्नाची किती स्वप्न पाहिली होती आम्ही, सगळं एक एक करत धुळीला मिळत आहे आणि धनंजय माझ्या जीवाभावाचा मित्र आहे ना म्हणून आम्ही ही सोयरीक जोडली आणि नंदिनीवर सुद्धा खूप विश्वास होता असं बोलत असतो. इतक्यात पार्थ होता म्हणजे काय आणि नंदीवरती विश्वास ठेवा बाबा, हा व्हिडिओबद्दल मला काही माहिती नाही पण नंदिनी असं करणार नाही असं ठणकावून सांगतो. तर तेव्हा विक्रम पण आता पुढं काय करायचं, तुझ्या लग्नाचं काय असं विचारतो. तर तेव्हा पार्थ लग्न होणार आणि ते सुद्धा नंदिनीसोबतच असं म्हणतो आणि बघतो मला कोण अडवतं ते असं रागाने म्हणतो आणि हिंमत असेल ना तर आडवा असं म्हणून तिथून जाऊ लागतो. तर तेव्हा सर्व गावकरी रागाने त्याच्या मागे जाऊ लागतात आणि त्याच्या आडवं येऊन पळून नाही जायचं इथून असं बोलतात. तर तेव्हा पार्थ पळून नाही जात, माझ्या होणाऱ्या बायकोला शोधायला चाललेलो आहे, सरका बाजूला असं ओरडतो. तर तेव्हा एक जण एकदम जोराने ओरडतो आणि गावाच्या बाहेर जायचं नाही आणि हा आमच्या गावाच्या इज्जतीचा प्रश्न आहे असं म्हणतो. तर तेव्हा पार्थ हा माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, सरका बाजूला असं ओरडतो. तर तेव्हा चक्क गावकरी काट्यास घेऊन येतात. तर तेव्हा एक जण तुझ्या लग्नाचं काय आहे ना ते आम्ही बघून घेऊ, ती मुलगी तर गेली आहे पळून, शेण खाल्लेलं आहे तिने असं म्हणतो. तर तेव्हा पार्थ त्याच्या अंगावरती जाऊ लागतो आणि त्यांच्यामध्ये झटापट चालू होते. तर तेव्हा एक जण आमच्या गावाच्या चालीरीती आहेत, नियम आहेत, आमच्या गावाच्या इज्जतीचा प्रश्न आहे असं म्हणतो.
तर तेव्हा पार्थ माझं लग्न आणि तुमच्या गावाची इज्जत याचा काय संबंध आहे, सरका बाजूला असं म्हणतो. तर तेव्हा त्यातला एक जण तू इथं आला आहेस ना लग्न करायला, वर आम्हाला काय विचारत आहेस, काय संबंध आहे असं बोलतो. आणि ज्या दिवशी तुम्ही गावामध्ये पाय ठेवला ना त्याच दिवशी ठरलं होतं की हे लग्न गावाच्या नियमाप्रमाणेच होणार आणि ते नियम तू तोडू शकत नाहीस असं ओरडतो. तर तेव्हा पार्थ तुमचे नियम तुमच्याकडेच ठेवा असं म्हणून परत जायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा दौलत मामा मध्ये पडतो आणि पार्थला तू याच्यामध्ये पडू नकोस, हे म्हणत आहेत ना ते सगळं खरं आहे आणि हे गाव आहे शहर नाही असं बोलतो. तर तेव्हा पार्थ मामा काय बोलत आहे, तुमचीच भाची सापडत नाही आणि तुम्ही हे काय बोलत आहे असं म्हणतो. आणि मी पोलीस स्टेशनमध्ये चाललेलो आहे, बघतो मला कोण अडवतं ते असं म्हणून चाललेलाच असतो. तर तेव्हा त्यांच्यामध्ये जोराची झटापट चालू होते आणि पार्थ एकट्याला जोराने ढकलून देतो आणि सगळ्यांना बाजूला करत तिथून चाललेला असतो. तर तेव्हा त्यातला एक जण बाहेर जाऊन ग्लास घेऊन येतो आणि जोराने फेकून मारतो. तर तेव्हा तो ग्लास जाऊन चक्क मानिनीच्या डोक्यालाच लागतो आणि तिच्या डोक्याला मोठी जखम होते आणि ती खालीच कोसळते. तर तेव्हा सर्वजण तिला सावरू लागतात. तर तेव्हा तिच्या डोक्यामध्ये काच घुसलेली असते आणि पार्थ परत त्यांच्या अंगावरती जायसाठी चाललेलाच असतो. इतक्यात मागून जोराने थांबा असा आवाज येतो आणि मागून भोसले साहेब पुढे येऊ लागतात आणि तेव्हा सर्व वातावरण एकदम शांत होऊन जातं. तर इकडे नंदिनी परत शुद्धीवरती येते आणि दीपक प्लीज मी रिक्वेस्ट करत आहे, प्लीज गाडी थांबव असं म्हणते आणि सँडीला प्लीज दादा थांबवा ना गाडी असं म्हणत असते. आणि माझं लग्न आहे ना, आज माझ्या घरी सगळे माझी काळजी करत असतील आणि आईबाबांची काय अवस्था झाली असेल मी सांगूसुद्धा शकत नाही, प्लीज मला जाऊ देत असं म्हणत असते. तर तेव्हा दीपक नंदिनी ऐक असं म्हणून तिला थांबवायचा प्रयत्न करू लागतो आणि ओरडू नकोस नंदिनी असं म्हणून तिचं तोंड दाबून धरतो. तर तेव्हा नंदिनी दीपकला परत ढकलून देते. तर तेव्हा दीपक नंदिनीचं तोंड रुमालनेच बांधून टाकतो. तर इकडे दौलत त्यांची ओळख करून देतो आणि हे आमचे व्याही आहेत यशवंतराव भोसले, माजी समाज कल्याण मंत्री आहेत ते आणि हे त्यांचे चिरंजीव आहेत संग्रामराव भोसले असं सांगतो आणि यांचं आमच्या मिनलसोबत लग्न ठरलेलं आहे असं बोलतो. तर तेव्हा भोसले त्या लग्नाचं राहू द्यात, या लग्नामध्ये काय चाललेलं आहे असं विचारतात आणि मानिनी आणि पार्थकडे बघून मारामारीपर्यंत गेलेलं आहे का सगळं असं विचारतात आणि गावकऱ्यांच्याकडे बघून काय चाललेलं आहे हे, पाहुणे मंडळी आहेत ना हे, यांच्यासोबत असं वागतात का, दगड मारतात का त्यांना असं ओरडतात आणि दौलत काय चाललेलं आहे हे असं विचारतात. तर तेव्हा दौलत भोसले साहेब माझ्याच भाचीचं लग्न आहे यांच्याबरोबर आणि हे पार्थ देशमुख आहेत असं सांगतो. आणि आत्ताच माझ्या भाचीच्या म्हणजे नंदिनीच्या मोबाईलवरून व्हिडिओ आला आणि त्यामध्ये तिने सांगितलं की तिला हे लग्न करायचं नाही, पळून गेली आहे ती असं बोलतो आणि त्याचीच कंप्लेंट करायसाठी हे पोलीस स्टेशनमध्ये चाललेले होते. तर तेव्हा गाववाल्यांनी यांना अडवलं आणि कोणीतरी ग्लास फेकून मारला असं सांगतो. तर तेव्हा भोसले ताईंना आतमध्ये न्या आणि हळद चेपा असं सांगतात आणि दौलतला चला बोलूयात आपण असं म्हणून दौलतला आत जायला सांगतात. तर तेव्हा सर्वजण आतमध्ये निघून जातात आणि भोसले तिथेच थांबतात. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत दीपक नंदिनीला घेऊन जात असलेल्या गाडीच्या चक्क जीवा आडवा येतो आणि आपली गाडी त्याच्या आडवी लावून उभा राहतो. तर तेव्हा नंदिनी आतमधून जीवा असं म्हणते. तर तेव्हा दीपकला धक्काच बसतो. तर त्यानंतर सँडी गाडीमधून खाली उतरतो आणि जीवाजवळ जातो. तर तेव्हा जीवा त्याच्यावरती ओरडत असतो आणि अक्कल आहे का रे तुला, कशी गाडी चालवत आहेस असं बोलत असतो. तर तेव्हा सँडी गाडीमध्ये पेशंट आहे ना, त्यामुळेच थोडं माफ करा मला असं बोलतो. तर तेव्हा जीवा गाडीमध्ये बघायचा प्रयत्न करत असतो. तर आतमध्ये दीपक नंदिनीला परत दाबून धरतो. तर इकडे भोसले पार्थचं लग्न होणार आणि आजच होणार असं सांगतात. तर तेव्हा दौलत पण कसं, नंदिनी तर पळून गेली ना असं म्हणत असतो. तर तेव्हा भोसले धनंजयराव तुमच्या मोठ्या मुलगीची जागा तुमची मधली मुलगी घेईल असं सांगतात. तर ते ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांना मोठा धक्काच बसतो आणि काव्या तर पार खचून जाते. तर मित्रांनो, असे डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.